आदेश, मेरे गुरु को आदेश, मेरे माता पिता को आदेश, मेरे नातों को आदेश. आज जो व्हिडिओ बनवायचं कारण असं का घरबांधी नेमकी काय असतं, का करावा, कशासाठी करावा लागते. तर घरबांधी याच्यासाठी करावं लागते, आपण एखाद्या वेळेस कुठं बाहेरगावी जातो, कुठेही जातो, तेव्हा अचानक बाथरूम वगैरे ह्या सर्व काही गोष्टी आपल्याला लागतात. तेव्हा आपण एखाद्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या रस्त्यावरती बाथरूम वगैरे करतो आणि अचानक आपल्याला आपला मित्र म्हणा, आपले घरचे म्हणा किंवा कोणीही आपल्याला आवाज देता, चाल रे आवर रे. मग आपण म्हणतो हो झालं आलोच. मग तिथं ज्या काही निगेटिव्ह शक्त्या असतात त्यांना असं वाटतं आम्हाला बोलले, मग ते आपल्यासोबत घरपर्यंत येतात. घरपर्यंत आल्यानंतरून ते आपल्या घरामध्ये कटकट, भांडणं, आजारपण ह्या ज्या सर्व गोष्टी आहे हे आपल्या घरामध्ये हळूहळू चालू होतात. मग आपल्याला हेच कळत नाही नेमकी हे काय चाललं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी कुठूनही कसंही येऊ शकतं. आपण कुठं फिरून येतो, पारून येतो, कोणती जागा कशी कोणती जागा कशी आपल्याला माहिती नसतं. मग आपण <coughs> डायरेक्ट घरामध्ये प्रवेश करतो. मग घरात प्रवेश केल्यानंतरून असे प्रॉब्लेम चालू होतात. मला सांगा, सीतामाई आणि लक्ष्मण यांनी लक्ष्मण रेषा मारली होती सीतामाईने घराच्या बाहेर येऊ नये म्हणून. मग ते काय होतं, ते एक सुरक्षा कवच होतं. अशाच प्रकारे घराला सुरक्षा केल्या जाते. जर देवाच्या काळामध्ये जर देवाने जर त्यांच्यासाठी जर सुरक्षा कवच केली होती, आपण तर सामान्य माणूस आहे. एक असतं म्हणजे घराला सुरक्षा कवच, दुसरं असतं म्हणजे शरीराला कवच. आता याच्यामध्ये अनेक प्रकार आहे, सर्वच गोष्टी आपण सांगू शकत नाही. हां, काही लोक याचे पैसे पण घेतात, काही लोक म्हणजे मी पण घेतो आणि घेतलेच पाहिजे. याच्यामध्ये काही वनस्पतीचं आहे, घराची बांधी, भरपूर अष्टधातू, अनेक अनेक गोष्टी असतात. त्यांनी घराची बांधी केली जाते, शरीराची बांधी केली जाते, परिवाराची बांधी केली जाते. बरं, ही बांधी करत असताना याची पण काळजी घ्यायची राहते का काय काय बांधल्या गेलं पाहिजे, काय काय बांधल्या नाही गेलं पाहिजे. कारण की बरेचसे बाबा लोक थोडीशी बांधी शिकली का लगेच घराची बांधी करतात. त्याच्यामध्ये काय बोलायचं असतं, काय नाही बोलायचं असतं, काय आलं पाहिजे, काय गेलं पाहिजे हे पण ठरलेलं असतं. तुम्ही जर सर्वच बांधून टाकणार मग त्याची लक्ष्मीबंधन होतं, त्याचं पितृबंधन होतं, सर्वच गोष्टी त्याचं दैवत बंधन होतं. तर अशा प्रकारे ही बांधी केली जात नाही. बांधी करायचे पण प्रकार असतात. तर का केल्या जाते ही घराची बांधी? तर ती याच्यासाठी काही लोक साधना करतात घरामध्ये, जेणेकरून साधना करताना निगेटिव्ह गोष्ट ही आपल्यापर्यंत आली नाही पाहिजे, त्याच्यासाठी ही घराची बांधी असते. साधनेवेळेस आपण विचार करत नाही, आपल्याला तर समजा आपण सर्व करून बसतो, परिवाराचं काय, लहान पोरांचं काय, याच्या सर्व गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तर अशा प्रकारे ही बांधी असते. आणि ज्याला बांधी कोण कोण करू शकतो? बांधी हे फक्त सिद्ध पुरुष करू शकतो. सिद्ध पुरुष म्हणजे काय? ज्या ज्याच्या शरीराला गुरु आहे किंवा ज्यांनी खूप भगवंताचं नामस्मरण केलं आहे, त्यांनी मंत्र जपला आहे, त्याचा मंत्र पूर्ण सिद्ध झाला, तो व्यक्ती करू शकतो. कोणी उठलं गुरुमुखातनं मंत्र घेतला आणि लगेच बांधीला सुरुवात केली तर अशी होत नाही. जोपर्यंत तुमचा गुरुमंत्र सिद्ध नाही तोपर्यंत तुम्ही जे काही वस्तूवरती तुम्ही बांधी करणार ती बांधी लागू होणार नाही. त्याच्यासाठी सिद्ध हे खूप महत्त्वाचं असतं. नाही तर हल्ली <clears throat> जो उठला तो घराची बांधी करतो, अनेक प्रकारानं लोकांकडनं पैसे घेतो आणि लोकही देतात आणि लोकं म्हणतात बाबा आम्हाला अजून काही फरक नाही. त्याला कारण असते, तो स्वतः सिद्ध नाही, तो काय करणार आहे? दिली वनस्पती लटकून, दिल्या वस्तू लटकून, तर असं नसतं. याच्यासाठी सिद्धता खूप महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी माझं तर म्हणणं असं आहे, प्रत्येकाने आपल्या घराची सेफ्टी म्हणून ही बांधी केलीच पाहिजे. कारण की काही साधक असे का रात्र रात्रभर बसतात, त्यांच्या घरामध्ये त्यांची ऊर्जा जेवढी वाढते का जिथं पॉझिटिव्ह शक्ती तिथं निगेटिव्ह शक्त्या येणारच, जिथं निगेटिव्ह तिथं पॉझिटिव्ह येणारच. त्याच्यासाठी कुठंतरी या गोष्टी गरजेच्या आहे. सांगितलं ना, जिथं लक्ष्मणाने लक्ष्मण रेषा खेचली होती म्हणजे ती एक प्रकारची सीतामाईला बांधी होती. सीतामाईनी ती बांधी बांधीच्या बाहेर आल्यानंतर शेवटी काय झालं हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मग अशा प्रकारची बांधी असते, ती बांधी सर्वांनी केली पाहिजे. आणि कोण कोण करू शकते हे पण मी सांगितलं. डायरेक्ट कोणीही बांधी करू नये, जर माहिती नसेल तर करू नये. एवढं सांगून मी माझे शब्द संपवतो. आदेश.